माझे नाव नव्या विशाल राठोड. मी आज गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव खरा मित्र. राम आणि श्याम जिवलागू मित्र होते. एके दिवशी ते दोन्ही पण जंगलात गेले आणि जंगलात त्यांच्यासमोर अस्वल आला. अस्वल बघून श्याम पटकन झाडावर चढला आणि राम तिथेच राहिला. राम खाली पडला आणि डोळे बंद केले आणि श्वास पण बंद केला. अस्वल आला, हे मेलेला माणूस आहे, ह्याला काय करणार? मग अस्वल समोर गेला. मग श्याम हळूच खाली उतरला आणि रामाजवळ गेला. रामाला म्हणला, अस्वलाने तुझ्या कानात काय म्हणले? राम म्हणाला, अस्वल म्हणाला होता, स्वार्थी मित्रासोबत कधी राहू नये.
त्या शेतकऱ्याला काम करत पाहून राजाने शेतकऱ्याला विचारले, तू काय काम करत आहे? शेतकरी म्हणाला, मी आंब्याचे झाड लावत आहे. राजा म्हणाला, या आंब्याच्या झाडाला फळे येण्यासाठी तर खूप वेळ लागते, तरीही पण तू एवढी मेहनत का घेत आहे? शेतकरी म्हणाला, मी ज्या आंब्याचे फळं खात आहे ना, ते आंब्याचे झाड माझ्या आजोबांनी लावलेले आहे, म्हणून मी हे आंब्याचे झाड लावत आहे, कारण की हे माझे नातवंड खाईल. हे उत्तर ऐकून राजाला फार आनंद वाटला. म्हणून राजाने बक्षीस म्हणून शेतकऱ्याला सोन्याच्या मोहरा दिल्या. तात्पर्य, फक्त स्वतःचा विचार करू नये.
नाव पूनम सुनील शिंदे. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव दोघांचे भांडण. एका घरात दोन मांजरे होती. दोनही मांजरे पांढरी पांढरी व सुंदर होती, पण दोन खूप भांडखोर होती. सारखी एकमेकांशी भांडायची. एका दिवशी एका मांजरीला सापडली चपाती. लगेच दुसरी मांजर बोलली, चपाती मी पाहिली होती, चपाती माझी आहे.
एक उंच झाडावर वानर बसलेले होते. ते उडी मारून आले खाली आणि म्हणाले, थांबा थांबा, भांडू नका, चपातीची वाटणी मी करते. चपाती घेतली आणि दोन तुकडा केले. एक तुकडा केला मोठा आणि एक केला लहान. तुकडा बघून लगेच बोलले, अरे थांबा, सारखा करते. मोठा तुकडा थोडा तोडून तोंडात टाकला आणि दुसरा तोडून तोंडात टाकला. चपाती संपत आली. चपाती संपताच झाडावर निघून गेले. मांजरे बिचारी एकमेकांची तोंडे बघत बसली. भांडण झाली दोघांचे, लाड पडला वानराला.
माझे नाव वंशिका रामदासराव. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव खरे मित्र. एक असते विजय आणि एक असते अजय. ते पक्के मित्र असते आणि ते दोघं जंगलात जाते आणि त्यांना अस्वल दिसते आणि विजय चढते झाडावर आणि अजय राहते खाली. अजय खाली झोपून जाते आणि मग नाही का अस्वल येते आणि पाहते की अजय मेलेला असते आणि अस्वल पुढे जाते आणि विजय खाली झाडाच्या खाली येते आणि अजय पण उठते आणि म्हणते, तू म्हणते झाडावर चढला म्हणते आणि मला खालीच राहू झालं म्हणते, आजपासून तू माझा मित्र नाही म्हणते. माझ्या गोष्टीतून बोध मिळते, संकटाच्या वेळी जो मदत करतो तो खरा मित्र असतो.
चल नेक्स्ट, पटकन. हां, त्यांना थोडंसं साऊंड 5 मिनिटं कमी ठेवा म्हणा. 5 मिनिटं. थांब थांब. कोण राहिला आता? हो. नाही, जिंकली आहे का तू?
टीचर.
नाही, जिंकलेलं फक्त. मी काय म्हटलं?
टीचर.
जिंकले. तुझा फोटो आला बेटा, फोटो आला. हो.
टीचर.
युनिफॉर्म वाले घेतले.
नंबर आला म्हणते, मी विसरून गेली.
बरं, ये मग. असं म्हणे ना, ठीक आहे, बरोबर आहे. एकीला नव्हतं. इकडे हो, इकडे हो, इकडे हो.
आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे. माझ्या कथाचे नाव दोन बकऱ्या. एका दिवशी त्यांनी फुलाच्या काकाकडे बकरी होती आणि दोघाला एकसारखं जायचं होतं. तर त्यांनी दोघंही भांडणं सुरू केली. नंतर एक म्हणाली, आता मी एकली थांबतो, तिला जाऊ देतो. नंतर एक आरामशीर पाय उचलून आनंदाने गेली. नंतर दुसरी बी आरामशीर पाय उचलून आनंदाने गेली. नंतर दोघे आनंदाने गेले. खंदारे. आज मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. तीन डुक्कर असते, तर त्याची एक त्याची मम्मी असते. तर ते तीन डुक्कर काहीच काम नाही करत जाय आणि त्याची मम्मी रोज खूप काम करत जाय. तर एका दिवशी त्याच्या मम्मीला वाटलं आपण त्यांची नाही का शिक्षा घ्यावं. मग ते नाही का त्याच्या मम्मीला, मग ते म्हणते, ठीक आहे म्हणजे तुम्ही थोडं जेवण आणि पैसे घेऊन दुसरीकडे जा म्हणते, मग माझ्याकडे या म्हणते, थोड्या दिवसांनी मी तुम्हाला भेटायला येईल म्हणते.
मग ते जाते तर मग त्याला खूप मोठं मैदान भेटते. मग म्हणते, चला म्हणते, आपण इथं घर बनवा म्हणते. सर्वात छोटं म्हणते, आपण नाही का अलग अलग घर बनवलं पाहिजे म्हणते. सर्वात मोठं म्हणते, आपण एकच घर बनवलं पाहिजे. तर म्हणते, नाही, आपण जवळजवळच घरे बनवली पाहिजे. बरं म्हणते. मग तो सर्वात छोटा नाही का गवताचं घर बनवते. मग मोठा मोठा काय म्हणते, लाकडाचं. आणि मग त्याच्यात त्या दोघांना नाही का खूप खेळायला वेळ भेटला. आणि मग मोठ्याला वाटलं आपण सिमेंटचं घर बनवू. मग ते सिमेंटचं घर बनवते. मग सिमेंटचं घर बनवते. मग त्याला खूप वेळ लागते. मग नाही का थोड्या दिवसात तिचं पण घर बनते. मग ते तिथं नाही का एक कोल्हा येते. म्हणते, पेपा पिग खूप दुष्टपुष्ट दिसायला म्हणते, आता मी याला खातो म्हणते. मग ते गवताच्या घराकडे जाते. गवताच्या घरात बातच पडते. मग त्यातलं डुक्कर नाही का दुसऱ्या भावाच्या घरी जाते. मग तिथं म्हणते, आता हे घर कुठून नाही येणार म्हणते. मग ते जोरात येते आणि ते बी घर पाडते. मग ते आपल्या दादा भाऊच्या घरी जाते. ते कोल्हा म्हणते, हे तर घर सिमेंटचं आहे, मी तर पाडू नाही शकत, पण दरवाजा तर लाकडाचा आहे, हे पाडू शकतो मी. मग ते जाते, मग दरवाजा तोडते, पण नाही का तोडत नाही एवढा वेळ. म्हणते, भारी भारी चीज लावू लागा म्हणते मला इथं. मग ते भारी भारी चीज लावू लागते. मग ते कोल्हा खूप दमून जाते. मग म्हणते, मला वरून
एक असतो कावळा. ते एके दिवशी फिरत असतो, त्याला तहान लागते. मग ते इकडे तिकडे जातो. मग त्याला एक शेत दिसते. त्या शेतात काय म्हणते मटकं असते. त्या शेतात मटकं असते, त्या मटक्यात थोडंसंच पाणी असते. मग कावळ्याला तहान लागलेली असते. कावळा तिथं जाते आणि बघते, अरे म्हणजे याच्यात तर छोटंच पाणी आहे, माझी तहानच होत नाही. मग काय म्हणते, कावळा इकडे तिकडे उडते आणि मग त्याला गोटे दिसते. मग ते गोटे घेते आणि त्या मडक्यात टाकते. आणि मडक्यात टाकल्यावर मग ते पाणी वरी वर येते. आणि काय म्हणते, मग कावळा ते पाणी पिते आणि निघून जाते.